हॅलो उत्पादक शेतकऱ्यांना नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं मागच्या व्हिडिओमध्ये आपण मशागत आणि बेड पद्धत म्हणजे गादी वाफा पद्धत या पद्धतीने आल्याची लागवड कशी करायची. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय घेऊन मी तुमच्याकडे येतो ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. अत्यंत कळीचा विषय आहे. पाणी व्यवस्थापनाच्या माध्यमातून रोग, कीड हे सुद्धा नियंत्रणात आणू शकतो आणि भरघोस उत्पादन म्हणजे दुप्पट उत्पादन सुद्धा घ्यायचे जर आपण विचार करत असाल तर नक्की हे पाणी व्यवस्थापनातूनच साध्य होणार आहे. म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आले पिकाच्या उत्पादक शेतकऱ्यांसाठी, म्हणून हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण आलं पीक म्हणतो, आलं पीक हा कंदवर्गीय पीक असल्यामुळे जमिनीखाली वाढणारं पीक असले हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. हे माहीत असून सुद्धा आपण बऱ्याच वेळेला पाणी देत असताना खूप मोठी गडबड करतो. एक तर पाणी कंटिन्यूस द्यायचं, जास्त द्यायचं आणि मध्ये पाण्याला गॅप दोन दोन तीन तीन दिवस करायचा. पाणी व्यवस्थापन म्हणल्यानंतर प्रत्येक शेतकरी, आल्याचा शेतकरी हे ठिबक सिंचन तर करतोच, पण ठिबक सिंचन करत असताना कोणत्या प्रकारची कोणती ठिबक सिंचन निवडावी ह्या मात्र ह्या बाबतीत मात्र शेतकरी अजूनसुद्धा हे लक्षात घ्यायला तयार नाही. त्यांची एकच मागणी असते जी नेहमी पद्धतीने जी सगळे शेतकरी वापरतात ती म्हणजे ताशी चार लिटरची ठिबक. ताशी चार लिटरच्या ठिबकमुळेच आज आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावं लागत आहे. शेतकरी मित्रांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आल्याचं पीक जर वाढवतोय आपण तर त्या पिकांच्या मुळ्या म्हणजेच कंद किती खोल जातात. साधारण ह्या हे कंद जे पसरतात साधारण सहा इंचापासून ते एक फुटाच्या किंवा दीड फुटापर्यंतच हे पसरतात, त्याच्यापेक्षा खोल जातच नाही. दीड फूट का की जेव्हा आपण माती चढवतो आणि वरची माती पडते त्यामुळे त्यांचे वरचा मातीचा थर वाढत जातो. ह्याच्याशिवाय आपण पाहिलं तर एक फुटापर्यंतच कंद हे पसरत असतात. त्यामुळं ड्रीप लाईनचा लाईन निवडत असताना एक तर सोळा एम एम किंवा वीस एम एमची ड्रीप लाईन घ्यावी आणि ड्रिपरचा डिस्चार्ज जो आहे तो ताशी एक पॉईंट दोन किंवा दोन लिटरचा असावा, याच्यापेक्षा जास्तीचा नसावा. सगळ्यात उत्तम कुठलं तर एक पॉईंट दोन लिटर प्रति तास डिस्चार्ज देणारा ड्रीप लाईन वापरणं कधीही फायद्याचं ठरतं. ह्या ड्रिपरचा आपण वापर करावा आणि ह्या ड्रिपरमुळेच आपल्याला आल्या पिकाचं उत्पादन जास्त घेणार घेता येतं. दोन लिटरचा ड्रिपर वापरायला हरकत नाही, पण एक पॉईंट दोन लिटरचाच आपल्याला वापरणं जास्त फायद्याचं ठरतं. आणि दोन ड्रिपरमधलं अंतर हे तीस सेंटीमीटर असावं, जेणेकरून आपला जो माथा आहे, जे पाणी आहे ते आपल्याला पिकाला द्यायचं आहे तो पूर्णपणे आल्याचा माथा पूर्णपणे व्यवस्थित ओला करून आणि त्याची जी ओलावा आहे जमिनीच्या म्हणजे कंदांच्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला ओलावा ठेवायचा आहे. आलं पीक हे पाण्याला अत्यंत सेन्सिटिव्ह आहे. जास्त पाणी जर झालं तर आल्या पिकामध्ये कंद रोग, सूत्रकृमी, कंदकूज अशा अडचणींना सामोरं जावं लागतं.
बऱ्याच वेळेला शेतकरी काय करतात की आज पाणी दिलं, दोन ते तीन दिवस पाण्याला गॅप करतात किंवा काय काय शेतकरी चार चार दिवस पाण्याला गॅप करतात आणि एकदाच तीन तीन चार तास तास पाणी देतात. शेतकरी मित्रांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. एक तास ठिबक चालवली तर कमीत कमी वीस हजार लिटर पाणी एका एकराला जातं. मग लक्षात घ्या, जर एक वीस हजार लिटर पाणी दिलंय ते तिथंच राहणार आहे का? नाही. म्हणजे आपण एक तास ठिबक चालवली म्हणजे उद्या गॅप करायला पाहिजे, अजिबात चुकीचं आहे. तर आपल्याला पाणी नियोजन अत्यंत काटेकोर पद्धतीने करायचं आहे. ठिबक सिंचन जर म्हणलं तर रोज पाणी हा विषय ठरलेला आहे. पण पाणी किती द्यायचं तर साधारण सुरुवातीच्या कालावधीमध्ये दहा ते पंधरा मिनिट, कारण की बेड तेवढा ओला झालेला व्यवस्थित, तर दहा ते पंधरा मिनिट पाणी द्यायचं आहे. नंतर हळूहळू पंधरा दिवसानंतर अजून एक पाच दहा मिनिटांनी पाणी वाढवायचं आहे. आणखीन एक दोन दोन महिन्याचं पीक झालं तर तीस ते चाळीस मिनिटच आपल्याला पाणी द्यायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी द्यायची गरज पडत नाही. जो एक फुटाचा फुटाची खोली आहे एवढंच ओलावा आपल्याला मेंटेन करायचा आहे, म्हणजे जमिनीत कायमस्वरूपी वापसा ठेवणं गरजेचं आहे. आणि जेवढी काही रासायनिक खतं आपल्याला द्यायची आहेत ती सगळी रासायनिक खतं आपल्याला ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातूनच द्यायची आहे. कोणतीही रासायनिक खतं वरनं टाकायची नाहीत. सगळी रासायनिक खतं ड्रीपच्या माध्यमातूनच द्यायची, जेणेकरून ते मुळांच्या कक्षेत राहतील आणि त्या पिकाला उपलब्धता वाढेल. आपण सुरुवातीला मशागतीमध्ये आपण ही माहिती घेतलेलीच आहे की आल्या पिकाला भरम भरपूर व्यवस्थित चांगली उत्पादन घेण्यासाठी, चांगल्या दर्जेचं चांगल्या क्वालिटीच्या आल्याचं उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सेंद्रिय खताची गरज भासते. हे सेंद्रिय खत आपण सुरुवातीला टाकले आणि सुरुवातीला जर सेंद्रिय खत कमी पडत असेल तर आधेमध्ये कोंबडी खत आहे, लेंडी खत आहे, गांडूळ खत आहे, काही पेंडी आहेत, अशा ह्या खतांचा वापर जर आपण केला तर आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात सेंद्रिय खतं आपल्याला वरनं टाकता येतात. अशा पद्धतीने आपण त्याचा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापनाच्या माध्यमातून आपल्याला खतं जी द्यायची आहेत ती खतं सुद्धा मुळ्यांच्या कक्षेत राहावेत आणि पाणी सुद्धा जास्त होऊ द्यायचं नाही. जास्तीचं पाणी निघून निचरावून जाणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी पाणी जास्त झालं तर उत्पादन घटतं, म्हणून पाणी नियोजनातून भरघोस उत्पादन हे सूत्र आपण जर साध्य केलं तर आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेणं अजिबात अवघड जाणार नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या की आपल्याला आल्याचं उत्पादन जर वाढवायचं असेल तर ड्रीप घ्यायची ती सोळा एक पॉईंट दोन तीस किंवा वीस एक पॉईंट दोन तीस ही ड्रीप सिस्टीम सगळ्यात उत्तम आणि चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, आणखीन तुमचे पाणी व्यवस्थापनाच्या संदर्भात आपले काही प्रश्न असतील, अडचणी असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या माझ्या या नंबरवरती संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये आपले प्रश्न टाका, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर समाधानकारक दिले जाईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आल्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे नवीन नवीन असे जे व्हिडिओ संदर्भात आल्याच्या संदर्भात आम्ही जे व्हिडिओ घेऊन येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेमध्ये मिळत राहतील. धन्यवाद.